माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री eknathshinde यांनी विद्यार्थ्यांना एक पत्र लिहिले आहे. मुख्यमंत्र्यांचे हे पत्र राज्यातील प्रत्येक शाळांमधील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत आज शहरातील रेसिडेन्शियल माध्यमिक विद्यालयामध्ये या पत्राचे जाहीर वाचन करण्यात आले. या प्रसंगी राज्याचे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचे शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी, बालभारतीय संचालक कृष्णकुमार पाटील, योजनाचे संचालक महेश पालकर, शिक्षण उपसंचालक पुणे विभाग राजेंद्र आहिरे, शिक्षणाधिकारी अशोक कडूस, रेसिडेन्शियलचे प्राचार्य विजयकुमार पोकळे आदी उपस्थित होते. राज्यातील शाळांमध्ये पायाभूत सोयीसुविधा वाढवणे, शाळांमध्ये शिक्षणाबाबत स्पर्धात्मक वातावरण तयार करणे, विद्यार्थ्यांचा निर्णय प्रक्रियेत सहभाग वाढवणे, आरोग्य, पर्यावरण, कौशल्य विकास, आर्थिक साक्षरता या विषयांवर उपक्रम राबवण्यासाठी शाळांना प्रोत्साहित करणे यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा पाच डिसेंबरपासून प्रारंभ करण्यात आला आहे, अशी माहिती याप्रसंगी उपसंचालक राजेंद्र आहिरे यांनी दिली. अभियानात सहभागी होणाऱ्या शाळांना विविध उपक्रमांचे आयोजन पंचेचाळीस दिवसात करणे आवश्यक राहील. अभियानात सहभागी होणाऱ्या शाळांना विद्यार्थी केंद्रित उपक्रमांच्या आयोजनासाठी साठ गुण आणि शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित आरोग्य, आर्थिक साक्षरता आणि कौशल्य विकास, भौतिक सुविधा, तंबाखूमुक्त, प्लास्टिकमुक्त शाळा अशा उपक्रमांसाठी चाळीस गुण असे एकूण शंभर गुण देण्यात येतील, असेही आहिरे यांनी यावेळी सांगितले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.